छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी पाचचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. लोकप्रिय मराठी रील्स स्टार सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी पाचचा विजेता ठरला. गावाकडून आलेल्या सूरजने बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी आपल्या नावावर केली. त्याला संपूर्ण महाराष्ट्राने प्रचंड पाठिंबा दिला. अभिजीत सावंतला या शोमध्ये दुसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. सध्या सगळ्या चाहत्यांकडून सूरजवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. मात्र अशातच अभिनेत्री मिताली मयेकर हिची एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्याचा संबंध नेटकरी थेट बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाण याच्याशी जोडत आहे. मिताली मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. मिताली कायम सोशल मीडियावर सक्रिय असते. ती नेहमीच तिचे फोटो आणि व्हिडिओज चाहत्यांसोबत शेअर करत असते. मात्र आता तिने शेअर केलेली एक स्टोरी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. तिने थेट सूरजच्या बिग बॉस मराठीचा हा सीझन जिंकण्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. मितालीने इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत लिहिलं, रियालिटी शो की सिम्पथी शो? यासोबत तोंडाला चेन असलेला इमोजी देखील शेअर केला आहे. यातून तिने हा शो रियालिटी शो होता की दया दाखवणारा शो होता असा प्रश्न विचारला आहे. तिने एकूणच सूरजच्या शो जिंकण्यावर प्रश्न विचारला आहे असं नेटकरी म्हणत आहेत.